नमस्कार. अर्जुन आणि चैतन्य बोलत असतात. त्याच दरम्यान अर्जुन चैतन्याला म्हणत असतो, काय रे चैतन्य, काय करायचं आपण आता? हा फोटो तर नीटसा आपल्याला दिसत नाहीये, कळतसुद्धा नाहीये. त्यावर चैतन्य म्हणत असतो, हो ना अर्जुन, हा किती खराब झालाय बघ. त्यावर आता अर्जुन म्हणत असतो, पण चैतन्य, हाच एक आपल्याकडे शेवटचा पुरावा होता, याच्याच आधारावर आपण सगळी माहिती उलगडू शकलो असतो. त्यावर चैतन्य म्हणत असतो, अर्जुन माझ्याकडे एक आयडिया आहे, आपण जर त्याचा वापर केला ना तर निश्चितच आपल्याला काहीतरी काहीतरी हेल्प नक्कीच होईल. त्यावर अर्जुन म्हणत असतो, मग वाट कसली पाहतोयस, सांग लवकर काय आयडिया आहे ती. आणि मग चैतन्याने अर्जुनला सांकेतिक भाषेमध्ये सगळं काही सांगितल्यावर आता अर्जुन म्हणत असतो, अरे वा, ही तर युक्ती खूपच कमाल आहे, नक्कीच ही कामाला येऊ शकते. आणि अशातच आता थेट अर्जुनने आपल्याच ओळखीतील एक स्केच आर्टिस्ट बोलावलेला असतो. तो स्केच आर्टिस्ट घरी आल्यावर थेट अर्जुनला म्हणत असतो, बोला वकील साहेब, खूप दिवसांनी आठवण काढलीत, कोणाचं चित्र काढायचं आहे? त्यावर आता थेट अर्जुन म्हणत असतो, आज तुला चित्र काढायचंच आहे, पण एका लहान मुलीचं, ती लहान मुलगी कशी दिसत असेल हे तुला एका ब्लर झालेल्या फोटोवरून अगदी युक्त काढायचं आहे. त्यावर तो स्केच आर्टिस्ट म्हणत असतो, वकील साहेब अहो माझं रोजचं काम आहे, तुम्ही मला दाखवा, फोटो दाखवा. त्यावर लगेचच आता अर्जुनने तो फोटो थेट स्केच आर्टिस्टसमोर धरलेला असतो. स्केच आर्टिस्ट तो फोटो पाहतो आणि बोलू लागतो, अरे बापरे, याच्यामध्ये तर प्रचंड प्रचंड बघायला गेलो तर फोटो खराब झालेला आहे. त्यावर चैतन्य म्हणत असतो, स्केच आर्टिस्ट तुम्ही आहात ना, उगाचच तुम्हाला बोलवली आहे का, तुम्हालाच तर सगळं व्यवस्थित करायचं आहे. आणि मग तो स्केच आर्टिस्ट म्हणत असतो, हो मी कुठं नाही म्हणतो, मी देतो काढून, अगदी हुबेहूब ती लहान मुलगी लहानपणी कशी दिसत असेल हे तुम्हाला मी आत्ता पुढच्या अर्ध्या तासामध्ये रेखाटून दाखवतो. आता स्केच आर्टिस्टने आपला कॅनव्हास पेपर घेतलेला असतो. त्यावर तो त्या फोटोवरून आधारित ती लहान मुलगी नक्की कशी दिसत असेल, म्हणजे या फोटोमध्ये ती कशी असेल याचा एक अंदाज बांधतो आणि मग तो तो फोटो धरून चित्र रेखाटत असतो. इकडे आपण पाहतोय आता सायली स्वतःशी बोलत असते, अर्जुन सर हे नेमकं काय करतायत, या फोटोमधला चेहरा त्यांना नेमका का जाणून घ्यायचा आहे. आणि अशातच आता त्या स्केच आर्टिस्टने हळूहळू जसं जसं त्या लहान मुलीचं चित्र रेखाटायला सुरुवात केलेली असते त्याच वेळेला अर्जुन म्हणत असतो, चैतन्य चैतन्य हा चेहरा मला कुठेतरी पाहिल्यासारखा वाटतोय. त्यावर लगेचच आता चैतन्य म्हणत असतो, अर्जुन काय तू पण यार, खरंच कमाल करतोस, ही फिल्मी स्टाईल स्टोरी कशी काय तुझ्या मनात येऊ शकते? अरे हे फक्त चित्रपटामध्ये किंवा मालिकेमध्ये होऊ शकतं, त्यावर अर्जुन म्हणत असतो, चैतन्य नीट बघ, या फोटोला मला असं वाटतंय मी कुठेतरी पाहिलंय. आणि मग त्या स्केच आर्टिस्टने एक एक करून आता थेट एंडपर्यंत मजल मारलेली असते आणि त्याने छान असं त्या लहान मुलीचं चित्र रेखाटलेलं असतं. आता ती लहान मुलगी म्हणजे दुसरी तिसरी कोणी नसून तर सायलीच असते, कारण तिच्या लहानपणीचा तो फोटो असतो. अशातच आता चित्र पूर्ण झाल्यावर अर्जुन म्हणत असतो, चैतन्य अरे ही तर माझ्या लहानपणीची मैत्रीण तन्वी आहे. हे वाक्य ऐकल्यावर चैतन्य म्हणत असतो, काय ही तन्वी आहे? याचा अर्थ कळतोय का? म्हणजे सायली वहिनीच लहानपणीच्या तन्वी आहेत. हे वाक्य ऐकल्यावर अर्जुन म्हणत असतो, हो हो चैतन्य अगदी बरोबर आहे, म्हणजे माझ्या लहानपणीची मैत्रीण तीच माझी बायको आहे. त्यावर आता थेट अर्जुनला हा आनंद गगनात मावेण्यासारखा झालेला असतो आणि लगेचच अर्जुनने घरातल्या सगळ्यांना खाली बोलावलेलं असतं. आता एक एक करून सगळे खाली येतात आणि तेवढ्यात प्रतापराव म्हणत असतात, काय रे अर्जुन, काय चालवलंयस तू हे? त्यावर लगेचच आता कल्पना म्हणत असते, अरे या चित्रामध्ये तर ही लहानपणीची तन्वी आहे. हे वाक्य ऐकल्यावर थेट अर्जुन म्हणत असतो, हो हो मम्मा अगदी बरोबर ओळखलंस तू. आणि मग अस्मिता, प्रतापराव असे करून आता सगळेच पाहतात आणि तेवढ्यात सायलीही पाहते आणि सायली बोलू लागते, अरे हा तर माझ्या लहानपणीचा फोटो आहे. त्यावर लगेचच आता कल्पना म्हणत असते, अर्जुन नेमकं तुझा उद्देश काय आहे? तू हा फोटो इथे का रेखाटला आहेस आणि तोही तन्वीचा? त्यावर लगेचच आता थेट अर्जुन म्हणत असतो, मम्मा म्हणजे तुझ्या अजूनही लक्षात आलेलं नाहीये की जी माझ्या लहानपणीची मैत्रीण तीच माझी आत्ता भावी बायको आहे. हे वाक्य ऐकल्यावर कल्पना म्हणत असते, म्हणजे सायली तू लहानपणीची तन्वी आहेस? त्यावर लगेचच आता सायली म्हणत असते, हो हो आई, मीच लहानपणीची तन्वी आहे, कारण हा फोटो माझा आहे आणि त्या I D कार्डवर देखील मीच आहे. पण तो फोटो नीटसा दिसत नसल्यामुळे बहुतेक अर्जुन सरांनी स्केच आर्टिस्टला बोलवलं असावं. अशातच आपण पाहतोय आता प्रतापराव म्हणत असतात, म्हणजे आता सगळं काही क्लिअर झालं आहे. ती जी प्रिया तन्वी असल्याचा बनाव करते आता तिच्या चेहऱ्यावर चांगलीच चपराक पडणार आहे. त्यावर लगेचच आता चैतन्य म्हणत असतो, काका तुम्ही तर काही काळजीच करू नका, त्या प्रियाला सुतासारखं सरळ करण्यासाठी माझ्याकडे एक नामी युक्ती आहे, त्याच युक्तीचा वापर करून मी तिला बरोबर थोबडवणार आहे आणि तिला जाणीव करून देणार आहे की ती आपल्या सगळ्यांशी कसं वागली आहे. ती सायली वहिनींचं नाव वापरून सायली वहिनींच्या नावाने थेट किल्लेदारांच्या घरात शिरून जो काही ती बनाव क्रिएट केला ना तिने, त्यासाठी तिला तुरुंगवास हा भोगावाच लागणार आहे. आणि अशातच आता थेट प्रतापराव म्हणत असतात, चैतन्य अगदी बरोबर बोलतोयस तू, पण त्याआधी आत्ताच्या आत्ता प्रतिमा आणि रविराजला फोन करून इथे बोलावून घ्या, त्यांना ही आनंदाची बातमी द्या. त्यावर थेट अर्जुन म्हणत असतो, बाबा तुम्ही बरोबर बोललात, आताच्या आत्ता मी सिनियरला फोन करतो आणि लगेचच सगळं काही सांगतो. त्यावर कल्पना म्हणत असते, थांब अर्जुन, आत्ताच सगळं काही सांगू नको, आधी त्या दोघांना इथे बोलव, त्या दोघांना आपण सरप्राईज देऊया. आणि अशातच अस्मिता म्हणत असते, मॉम अगदी बरोबर बोलतेस तू. आणि लगेचच आता थेट रविराजला अर्जुनने फोन लावलेला असतो आणि सगळं काही न सांगता थेट आत्ताच्या आत्ता सिनियर प्रतिमा आत्याला घेऊन घरी ये, तुझ्यासाठी आनंदाची बातमी आहे असं बोलून आता अर्जुनने रविराजला एकदम कन्फ्यूज करून टाकलेलं असतं. रविराज म्हणत असतात, अरे अर्जुन आनंदाची बातमी सांग ना, सांग काय आहे ती. त्यावर अर्जुन म्हणत असतो, तू ये तर खरं. आणि असं म्हटल्यावर थेट आता रविराजला गप गुमान अर्जुनचं ऐकावं लागतं आणि मग ते दोघं किल्लेदारांच्या घरातून थेट निघून सुभेदारांच्या घरात जायला निघालेले असतात. इकडे आपण पाहतोय आता प्रिया स्वतःशी बोलत असते, रविराज आणि ही प्रतिमा अचानकपणे कुठे जायला निघाले? आणि अशातच आता प्रिया म्हणत असते, बाबा आई मी येऊ ना तुमच्या दोघांबरोबर? त्यावर रविराज म्हणत असतात, प्रिया असं काय करतेस तू, तुला आत्ताच हॉस्पिटलमधनं घरी आणलंय ना, एक काम कर, काही दिवस आराम कर, घरातनं कुठेही बाहेर पडू नको. असं म्हटल्यावर आता प्रियाची चांगलीच गोची होते, पण प्रिया स्वतःशी बोलत असते, घरात बसून राहून तुम्ही माझ्या मागून पुढे जाल आणि माझ्या मागचं सगळं सत्य तुम्हाला कळेल, मग मात्र तुम्ही लोक मला थोबडवाल आणि मग जराही मला कुठे उभं राहण्यासाठी जागा देणार नाही. त्यावर लगेचच आता थेट प्रियाला तिथेच थांबावं लागतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच येत्या काळामध्ये आपल्याला काही नवीन पाहायला मिळू शकतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.